चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
नमस्कार मंडळी, मी एक चित्रपट निर्मिती केलेली आहे आणि त्यासाठी एक गाणं पण मी तयार केले. पण त्या गाण्याला चाल लावण्यासाठी मला म्हणावं असं अजून चाल लावणारं कोणी भेटलं नाही. परवाच मी काय केलं, पेपरला एक जाहिरात दिली की आज त्याचा इंटरव्ह्यू आहे, पाहू तर या आज कोण कोण येते इंटरव्ह्यूला.
May I come in, madam? May I come in?
या या, येस कमी.
बाबा आहे का बाई?
अहो बाई आहे. कसा?
आता मी ते वाचलं ना पेपरमध्ये का बा इथं काय गाण्याचं काय काय हा, तर मग मी आपला गाणे म्हणतो, खेड्यातला माणूस आहे आपण.
हां, इंटरव्ह्यू
म्हणलं, चला तुम्हाला पाहिलं मला भेवाटे लागलो.
का?
ये का बोला बोला चला.
चल, तुमचं नाव काय?
माझं नाव रेवणनाथ गायकी.
गायत्री.
हो,
कुठून आला?
आम्ही इकडं लांबून आलेलोच आहे. आम्ही आईला नगरवरून आलोय. पण म्हणलं चला, ते ऐकलं तुमचं, तुम्ही बाकीचं बोला, टाईम नाही झाला बा. काय ते गाणं सांगा पटकन.
अहो मला नाही का, मी पिक्चरची निर्मिती केली आहे, त्यासाठी मला गाण्यासाठी चाल लावायला एक छानपैकी गायकी पाहिजे आणि त्यासाठी आज मी इंटरव्ह्यू ठेवलेला आहे.
बर, अच्छा,
तर मी तुम्हाला सांगते बा, मला नाही असं वाटत तुम्हाला जमेल म्हणून.
तुम्ही काय आम्हाला काय येडं समजित का?
आता तुम्ही तुमची भाषा हे
अहो, आम्ही ग्रामीण भागातले लोक आहे, आम्हाला तुम्ही गाणं सांगा, बाकीचे नका म्हणू.
हे पहा, मी तुम्हाला बोल सांगते हा.
हा
गालावरची खळी तुझ्या लाई वेड मला, काय सांगू तुला, एक मोका दे मोका दे मोका दे असे.
हा, बर.
हे पहा, हे गाण्याचे बोल आहेत, ह्याला मला
गालावरची खळी तुझ्या लाई वेळ मला, काय वेळ मला, काय सांगू तुला, एक मोका.
हो वेळ नाही हो, वेळ हो,
सिंपल हो, किरकोळी किरकोळी.
मोका दे, मुका नाही मोका या.
हे वाद्य आहे. हा मुका नाही म्हणलो, मोका म्हणलो.
हा
हे तुमचंच आहे ना?
हो हो.
बाजू घ्या.
हे काय आता, हे मी सांगितलं काय,
अहो, आता हे अजून पाहतो ना जमलं तर.
माझा पिक्चर पडला नाही पाहिजे हा.
नाही नाही, तू काय
गाणं एकदम छान झालं पाहिजे.
हा, गालावरती खळी तुझ्या आवी वेळ मला, काय सांगू तुला, एक मोका दे. छान आहे, छान आहे.
मोका नाही हो, मोका.
हा ते हो का गाला गालावरती कळी तुझ्या लाई अड मला, काय सांगू तुला एक मोकार. मंगलम शुभ मंगल हो.
हो, लग्न लावायचंय का आपल्याला इथे? ते पिक्चर मध्ये गाणे आहे, ते लोक अक्षर टाकून निघून जातील. मला अक्षर टाकून नाही, मला पिक्चर होता चांगला लागायचे.
म्हणजे हे गाणं तुम्हाला, हे तुम्हाला त्याला आवडली नाही?
हे अजिबात नाही, नाही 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 आवडली मला.
हा, बरं, दुसरी चाल पहा, दुसरी पहा कशी वाटली? हा पहा. गालावती खळी लावी वेड मला, काय सांगू तुला मोका दे, काय सांगू तुला मोका दे, काय सांगू तुला.
हो, हे पण नाही.
काय मॅडम
अहो, सगळे म्हातारे माणसं तिथं भजन करायला येतील, त्याचं काय करणार मी?
ही चाल आवडली ना तुम्हाला?
नाही आवडली मला तसा.
काय राहत इतके?
तुम्हाला ते जमणार नाही हो, तुम्ही ग्रामीण भागात आलेला आहात, तुम्हाला काय समजणार आहे असं?
हो, आम्हाला तुम्ही येड्यात काढू नका बरं का, ग्रामीण भाग म्हणून. तुम्हाला काय वाटलं तुम्हाला कशी? बरं, आता मी जरा ठणकेबाज चाललो होता एकदा खतरनाक
हे काय?
ऐकून तर घ्या तुम्ही.
बरं चाल.
गालावरती खळी तुझ्या लावी वेड मला, काय सांगू रे दादा तुला, एक मोका दे रे दादा मला, एक मोका दे रे दादा मला, दे रे दादा मला गिराजी, दे रे दादा मला गिरा हा गिराजी.
अहो काय?
चष्मा पडला, उचला.
हा
गालावरती खळी मंगल सनेचे सूर आमच्या आताच्या तरुण मावळ्यांच्या कानावर आले.
काय झालं?
पूर्वीचा मावळा रक्ताच्या खारुड्यात पडायचा, आताचा मावळा प्रेमाच्या खारुड्यात पडला.
अहो, आपल्याला इथे लढाई नाही करायची आहे.
तिकडून माणसांचं सैन्य सैरावैरा पळत होतं, इकडून बायांचं सैन्य सैरावैरा पळत होतं.
अहो, पण आपल्याला लढाई नाही करायची.
आणि त्या दोघा एकमेकाला भेटलं, त्यांच्या तोंडातून आवाज येत होता, मुका दे, मुका दे.
का? मोका म्हणा, मोका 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 काय?
मोका आहे का?
मोका आहे.
मुकाचं तुम्हाला काय लागेल?
मग तुम्ही मोका दे, मुका दे, मुका दे करताय.
ही चाल जमणार नाही.
नाही,
तुम्हाला चाल कशी पाहिजे नेमकी मला सांगा, चाल कशी पाहिजे?
तडफदार पाहिजे, काय असं माझा पिक्चर एकदम उठला पाहिजे असा.
अशी जर मॉडर्न चाल पाहिजे.
हो,
हो, चष्मा द्या बरं इकडे.
आता
जाईल चष्मा. मॉडर्न चाल पाहिजे तुम्हाला. तुम्हाला काय आम्ही काही येडी समजले का तुम्ही?
आता हे असं काय?
तुम्हाला मॉडर्न चाल लावायची ना? हां, तुम्ही बाबा, तुम्ही लांब लांब बस. हां, अरे गालावती कळी तुझ्या लावी येडे मला, काय सांगू तू मुका दे.
काय मोका?
नाही हो, मोका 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 सांगते. मुका दे मुका दे मुका दे सारखं काय करताय?
भारी नाही वाटत ती.
मग मुका नाही ना, ती माझे बोल गाण्याचे सगळं गाण्याचं वाटोळ केलं तुम्ही मुका मुका करून.
हे तुम्हाला आवडले नाही?
नाही आवडली मला त्या.
अवघडच काम भाऊ आता. मग आता बा, मग आता मी निघू का मग?
हा या या.
हा पण एक फक्त कसं काय होतं, एक फक्त एक संधी द्या, एक संधी, एकच संधी द्या, एकच.
शेवटच्या
आता परत तुम्हाला म्हणणार नाही, तुम्हाला सांगतो. हा तुम्ही ऐका, चाल ऐका. आम्ही काय काय येडे आहे का काय?
येडेच आहे, गावरान कुठून आले काय माहिती.
नीट बोलायचं.
आणि लावतायत काय चालेल म्हणे मुका दे मुका दे.
हा कॉंग. आता बा, आता लय चालेल.
काय कोण
चाले आता कॉंग.
बरं मग
हा गालावरची कळी तुझ्या लावी वेळ मला रजी, लावी वेळ मला रजी. काय झालं गोंधळी बुवा?
काय झालं?
सांगायला पाहिजे का म्हणलं?
काय म्हणलं?
आता काय झालं? उषा चव्हाणने दादा कोंडकेकडे डोळे भरून पाहिलं.
कसं पाहिलं?
उषा चव्हाणने दादा कोंडकेकडे डोळे भरून पाहिलं. दादा कोंडकेच्या डोळ्यात पाणी आलं.
बर,
उषा चव्हाण रडायला लागली. उषा चव्हाण रडू लागली. काय म्हणू लागली उषा चव्हाण?
काय म्हणलो?
दादा कोंडकेला म्हणू लागली, काय सांगू दादा तुला एका मुका दे रे दी, एका मुका दे रे दी.
मुका नाही हो, मुका नाही हो. थांबा, मोका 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 काय मोका मोका लावले मगापासनं?
मोका ऐका, तुम्हाला काय मागपा मागपा बा काय तुम्ही
हिरो.
गालावरती कळी तुझ्या लावी येड मला, कसं सांगू तुला, एक मोका दे मोका दे मोका दे, एक मोका दे मोका दे मोका दे, जवळ तू जवळ तू माझ्या येऊ नको, कसं कसं होतंय मला.
सिलेक्ट सिलेक्ट सिलेक्ट. लांब. काय सांगू तुला?
एक धोका दे धोका दे धोका दे, एक धोका दे धोका दे धोका दे, जवळ तू माझ्या.
अर उताड आला या अशा लोकांना, गाव असो वा वाडी, चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.